हॅलो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता तिसरीतील मराठी या विषयाचा पाठ पाणी किती खोल. एक म्हैस कडबा चघळत उभी आहे. तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूलाच खेळत आहे. म्हैस म्हणते, आता मी म्हातारी झाले, हा कडबा काही मला चाववेना. आणि ती रेडकाला हाक मारते, रेडकू, ए रेडकू, अरे बाळा, माझं एक काम करशील? रेडकू म्हणाल, हो सांग ना. ही कडब्याची पेंडी तेवढी नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल. रेडकू म्हणाल, दे मला पेंडी बांधून आणि एक रिकामं पोतं सुद्धा दे कुट्टीसाठी. कडबा मस्त पाठीवर बांधून तो घेऊन जाऊ शकला असता, पण जेव्हा त्याचे बारीक बारीक तुकडे खांड करून आणले असते मग ते कसे घेणार? त्याच्यासाठी त्यांनी एक रिकामं पोतं सुद्धा मागितलं. आत्ता कापून घेऊन येतो असं रेडकू म्हणाल. म्हैस रेडकाच्या पाठीवर कडब्याची पेंडी बांधून देते. रेडकू उड्या मारत मारत नदी किनाऱ्याजवळ पोहोचतं. नदीच्या जवळ आल्यावर ते पाहतं नदीला तर भरपूर पाणी वाहत आहे आणि मनातल्या मनात म्हणतं, स्वगत. स्वगत म्हणजे मनातल्या मनात बोलणं. नदी तर आली, पाण्याचा किती मोठा आवाज येतोय, पाणी भरपूर दिसतंय. मी जाऊ शकेल का नदी ओलांडून? कोणाला बरं विचारावं? ते इकडे तिकडे पाहत असतं. ते पाहत असताना त्याला दिसतात बैल काका नदीजवळ चरताना. ते त्यांच्याजवळ जातं. त्यांच्याजवळ जाऊन त्यांना विचारतं, बैल काका, मला नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचंय, आजीसाठी कडबा कापून घ्यायला, पण मी या नदीच्या पाण्यातून जाऊ शकेल का? नदीत पाणी जास्त दिसतंय, मला तर भीती वाटतीये.
बैल काका म्हणाले, अरे काळजी करू नको, गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील. रेडकू परत नदीजवळ येतं. पाण्यात पाय टाकणार तेवढ्यात झाडावरची खारुताई त्याला हाक मारते. खारुताई म्हणते, अरे वेड्या, कुठे चाललास? पाणी किती आलंय, वाहून जाशील, मागे फिर. रेडकू म्हणतं खारुताईला, अगं खारुताई, पाणी जास्त नाहीये असं बैल काकांनी सांगितलंय, मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले. खारुताई म्हणती, मुळीच नाही, कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली, असा वेडापणा करू नको, मागे फिर. रेडकू विचारात पडतं, गोंधळून जातं. काय करावं, बैल काका म्हणतायत जाऊ शकतो, खारुताई म्हणतीये त्यांची मैत्रीण वाहून गेली, मग काय करायला पाहिजे, असं त्या गोंधळात ते पडतं आणि घरी परत यायला निघतं. म्हैसाजी त्याची वाटच पाहत असते. घरी लवकर आलेले पाहून म्हैसाजी विचारते, का रे लगेच परत आलास, कुट्टी बंद होती का? रेडकू म्हणतं, नाही ग आजी, मी कुट्टीला गेलोच नाही, नदीपासूनच परत फिरलो, नदीला पाणी खूप जास्त आलंय. आजी म्हणती, अरे असं कसं होईल, सकाळीच तर गाढव दादा आला नदी पार करून, त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता. रेडकू म्हणाल, अगं मला बैल काका म्हणाले की पाणी कमी आहे, पण खारुताईने सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यातून वाहून गेली, मग मी घाबरलो आणि घरी परत आलो. त्यावर म्हैसाजी त्याला समजून सांगती, अरे नीट विचार कर, बैल काका किती उंच आहेत आणि खारुताई किती बुटकी आणि छोटी आहे, मग तिला तर पाणी जास्त वाटणारच ना. पण खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस, आहेस की नाही? मग तुला घाबरायचं काय कारण?
खरंच की आलं माझ्या लक्षात. आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून. ते उड्या मारत मारत नदीकडे जातं. पुन्हा नदीजवळ आल्यावर स्वतःशीच बोलतं स्वगत, नदीच्या पाण्यात पाय टाकून, खरंच की पाणी फार खोल नाहीये, माझ्या गुडघ्याच्या थोडंसं वर आलं आहे, मला सहज जाता येईल. रेडकू सावकाश नदी पार करतं. पलीकडच्या काठावर पोहोचताच आनंदाने गाणे म्हणत कडबाकुट्टीच्या दिशेने जातं. अशी ही आपली गोष्ट पाणी किती खोल. ही गोष्ट चीनी कथेवर आधारित आहे.